थांब जरा चहा उकळू दे.
ठीक आहे.
हाय मित्रांनो, गुड आफ्टरनून. कारण आत्ता वाजलेत करेक्ट दोनला दहा मिनटं कमी आहे, तर दोन वाजलेला आहे, त्यामुळं गुड नाही का दहा मिनटं?
दहा मिनिटं नाही, पाच मिनिटं. अगं पाच मिनिटं, पाच मिनिटं पुढे घड्याळ.
बरं ठीक आहे, पाच मिनटं चला. दीदीला आज हम्म.
मीनेच केलंय ना टायमिंग ते.
आणि दीदीला खाऊशी वाटले सँडविच, तर त्यासाठी बनवायला लागलो आपण सँडविच. मला तुम्हाला खरं सांगते, मला काही एवढं जमत नाही, नाही येत.
येतं सगळं येतं.
मामा तुझं मान किती काळा काळा दिसतंय.
अगं ते काळाच्या रोज धुती तरी ते तशीच आहे.
<laughs> तर ते जाऊ दे, ते होईल नंतर मोठ्यापणे नीट. चला मित्रांनो, सँडविच बनवायचं आहे. आमचं चाललंय टाइमपास गोंधळ. तर सँडविच बनवायला काय काय आणले तर ते पण दाखवलेलेच आहे तुम्हाला. चला मग कसं तरी बनवते. मला येत नाही पण जाऊ दे, लेकरांना खाऊशी वाटलं तर काय करायचं, लेकरांपुढं काही येत नाही, जसं येईल तसं बनवून त्यांना खाऊ घालायचं आहे ना मामा. चला मग सँडविच बनवू आपण. हे बघा मित्रांनो, काय करते, पहिले टोमॅटो काकडी हे सगळं ना मिक्स करून घेते आणि ह्याच्यात आहे ना थोडंसं मीठ टाकते.
मीठ मीठ
बघा थोडंसंच टाक.
चवीपुरतं.
हम्म.
तुमचं ते म्हणजे कांदा बिंदा सगळं असेल तर सॅलेड.
आणि इथं तवा गरम करायला ठेवले,
आणि इथं आपले ब्रेड. मग म्हणजे मी दोन खाणार आणि
ब्रेड घेतलेले आहे. हम्म.
मम्मी खाणार.
आणि हे बघा चीज पण आणले मी.
हे बघा इथे चटणी सांडली
हम्म. चालते, सकाळी केले होते ना मी दादासाठी.
आणि इथं मम्मी चहा ठेवलं मम्मीसाठी.
हम्म.
चीज बघा,
आता ह्याच्यात काय काय टाक, हो मीठ टाकलेलं दाखव. हे मीठ टाकले आणि त्यात हे ना ऑर्गेनो टाकते.
चिली फ्लेक्स नाही आणलं.
चिली फ्लेक्स नाही आणलं तर काय करू आपण त्याच्याऐवजी कांदा मसाला टाकू.
हे पहिले आई हे काय मग हे कशाला?
ते चटणी बनव टाकते, थांब ना जरा. तर हे बघा कांदा मसाला टाकते मी. काहीतरी करायचं एवढं काय आहे का नाही.
इथं आपला तवा गरम होते,
हम्म. तवा बारीक करते गॅस.
गरम झालाय तवा.
हम्म. तर हे बघा हे सगळं मिक्स करून घे.
सगळं मिक्स करते mummy.
Mix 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 करते. बाळा ऐक ना, ह्याच्यातच आहे ना हे शिजवून चटणी पण आहे ना ह्याच्यातच टाकते.
हा हम्म.
म्हणजे काय करू, सोप्या सोपं करू आपण.
मला येत नाही बरं का.
येत.
बरं येतं पण <laughs> नीट नाही जमत.
करते, लय छान करते तरी बोलती.
हा, पण दुकानदारासारखं करता येतं का आपल्याला? त्यांना कसे भारी करतात ते.
त्यांना सवय असती, आपण कधीतरीच करतो.
हम्म.
मिक्स आता. आता काय?
आता काय करू, मेयोनीज पण टाकू.
ह्याच्यातच.
हम्म, आहे का नाही?
चालतंय.
हे बघा.
वास मस्त येते पिझ्झावाने.
हम्म. आता हे मेयोनीज पण मिक्स करते. Mix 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 mix. किती टाकलं ना तुला कमीच वाटतं मम्मा.
मी काय म्हणलं मम्मीला, अजून थोडं टाकते मेयोनीज.
आणि हो का, हे ऑर्गेन अर्जुन जरा टाकते, हे लय आवडतं मला, मस्त लागतं हे.
मेयोनीज मेयोनीज मेयोनीज. मी मेयोनीज टाक म्हणलं तर मम्मी हे टाकते. मला मेयोनीज खूप आवडतं.
चालतं मग. तर आता काय करू आपण, टाकले ग.
मेयोनीज टाक ना.
बरं ठीक आहे, चल अक्का संपव.
हे नको नको, थोडं राहून दे.
हम्म. जस
हा बस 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 बस, थोडं राहून द्यायचं. मिक्स कर.
जसं येतं तसं बनवू, खाऊ, खाई का नाही. आणि हे बघितल्यावर नाव नका ठेवा मला, जमत नाही म्हणून आत्ताच सांगते. आणि आता हो का, हे चटणी आहे.
कशाची चटणी ती?
हा, हिरवी म्हणजे कोथिंबीर, पुदिना आणि थोडंसं मिरची आणि मीठ टाकून वगैरे, अद्रक लसूणचं.
कशाची आहे?
हे पातळ झाले जरा, फिक्कीच केलं, एकच मिरची टाकली याच्यात मी.
थोडंच लाव, थोडंच लाव. बस बस बस.
हम्म. आणि थोडंसं अमूल बटर पण लावते. हे बघा, अमूल बटर पळत ना वरती तळताना पण लावणार आहे. आता हो हे काय करणार आहे.
काकडी मोठी.
<laughs> मला वाटलं होतं दोन आहेत ते. बस का, थोडंच लावते, ठीक आहे नाही.
हम्म हम्म.
आणि हे स्प्रेड, हां sorry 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 sorry, cheese नाही टाकलं नाही का अजून.
चीज चीज.
ते कुठं गेलं मग किसायचं?
ए इथं इथं ह्याच्या आतमध्ये आहे. बघा तर चीज
चीज लय खाऊशी वाटते मला, थोडंसं खाऊ का?
खा,
हम्म, मस्त लागते.
मस्तच लागतं चीज. भरपूर टाका, मला चीज लय आवडतं. कोणाकोणाला आवडतं चीज नक्की कमेंटमध्ये सांगा.
ते खालीच त्याला अडकत ए असं.
एक काम हम्म राहू दे, चालतंय. आता हे बघा असं. आणि आपण काय करू इथं अमूल बटर टाकू.
बघा किती गरम झाले.
आता दुसरी तयारी करू.
तर दुसरं बनवायचं.
हम्म. हे चटणी थोडंसं पातळ झाले.
It's okay.
It's okay म्हणायचं. काय चुकलं तरी आपल्यालाच खायचंय.
तिथं हे पण झाले तयार आणि मम्मी आता दूध पत्ती.
चहा करते.
मस्त वास सुटलाय. पॅटीस, मी चुकीने पॅटीस म्हणली, सँडविच.
चला तर आता झालंय आपला सँडविच.
या पटापटा खायला.
थांब आता चहा घेते.
हे चहा सोबत खातलं.
खा ना चहा बरोबर खायला नको खा.
मला नको चहा पण.
डेकोरेशनसाठी तरी करते, नंतर मी घेते. थांब जरा चहा उकळू दे.
ठीक आहे. ए असं नाही कापत, असं असं.
मग असं कापू का?
हा
बघितलं का दीदी? बघा दीदीचं लय नखरे असतात. हे एका दोन करू का दोनच चार करू?
दोनच कर.
हे बघा कापल्यावर कसं ते चीज टाकलंय ना आपण. तिला ना डिप्टू हॉटेल सारखं पाहिजे असतं दीदीला. हा मस्त झाले.
खा
खाऊ का?
खा की.
या खायला तुम्ही. मी खाते.
कसं झालंय?
मस्त झालं. चहा पी. खायला टायमिंग नसतं नाही का ना? कधी खायचं खायचं प्यायचं, हे नंतरचं नंतर करू.
पहिला या जेवायला, खायला, जे नाश्ता करायला.
चला तर मित्रांनो, हम्म चला तर मित्रांनो कशी झाली सांगा सँडविच. आणि मला येत नसताना पण मी केले बरं का फर्स्ट टाइम. कशी झाली सांगा.